आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कशा संदर्भात निवेदन द्यायला आला होतात?
या ठिकाणी मराठा समाजातील विद्यार्थ्यांच्या संदर्भात एकतर्फी निर्णय या सारथी संस्थेने घेतलेला आहे. यामध्ये 70,000 विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती बंद करून मराठा समाजाला तील विद्यार्थ्यांना वेठीस धरलेलं आहे की मराठा समाजातील जी आठवीमध्ये मुलं असतात त्यांना केंद्रीय परीक्षा NMMS यामध्ये पास झाल्यानंतर त्यांना सारथी या संस्थेमार्फत शिष्यवृत्ती दिली जात होती. ही शिष्यवृत्ती महिन्याला 900 प्रमाणे 4 वर्षे दिली जात होती. परंतु सारथी संस्थेनं अचानक असा निर्णय घेतला की शिष्यवृत्ती बंद करायची आहे. असा एकतर्फी निर्णय घेता येत नाही. जी मुलांना शिष्यवृत्ती दिली होती ती 4 वर्षासाठी दिली होती. जर तुम्ही 4 वर्षासाठी दिली असेल तर मध्येच त्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती बंद करणं म्हणजे त्या विद्यार्थ्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची गोष्ट आहे. कारण ते शिष्यवृत्ती रद्द झाल्यामुळे त्याची मानसिक स्वास्थ्य आणि मानसिक ताण त्या मुलावर येणार आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की ही जी संस्था आहे ही संस्था छत्रपती शाहू महाराज प्रशिक्षण संशोधन आणि मानवी विकास या नावानं कार्यरत आहे. मग जर शाहूंच्या नावानं कार्यरत असताना त्यांच्या विचारांप्रमाणे जायला पाहिजे. त्यांनी काय करायला पाहिजे? शाहू महाराजांनी जर त्यांच्या कालखंडामध्ये सर्व विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण चालू केलं होतं. इतकंच नाही तरी अनेकांना शिष्यवृत्ती दिली, त्यांच्या शिक्षणाचा खर्च उचलला.
जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर तुमची पुढची काय भूमिका असेल याबद्दल?
मराठा समाजाच्या पाचवीलाच आंदोलन पोचलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळालेली नाही, मिळणार नाही, अशा विद्यार्थ्यांना एकत्र करून, त्यांच्या पालकांना एकत्र करून या संदर्भातला लढा आम्ही शासनाच्या विरुद्ध आम्हाला उभा करायला लागेल. इतकंच नाही तर आम्हाला जी सारथी संस्था आहे त्या कार्यालयात जाऊन जाब विचारणार आहोत आम्ही. आणि या ठिकाणी आमचं मत असं आहे की हा देश सध्या जगामध्ये सर्वात तरुणांचा देश आहे. त्यामुळं मराठा महासंघानं या संदर्भात तातडीनं शिष्यवृत्ती पुन्हा आहे तशी चालू करा, अन्यथा रस्त्यावरच्या लढाईला आम्ही तयार आहोत.
धन्यवाद.